आम्हाला वाटलं हा तरी मनपा आयुक्त चांगला असेल, याने सुद्धा तोंडाला पानं पुसली. मनपा कर्मचाऱ्यांच्या उद्विग्न भावना. परभणी शहर महानगरपालिका सेवानिवृत्त सफाई कामगार व सर्व कर्मचारी संघटना यांच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन मागील चार दिवसापासून सुरू आहे. कर्मचाऱ्यांनी प्रामुख्याने सफाई कामगारांचा एक महिन्याचा पगार व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा चार महिन्यांचा पगार तात्काळ देण्यात यावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाचा सर्व थकीत रकमा देण्यात याव्या. रोजंदारी कर्मचाऱ्यांना न्यायालयाच्या आदेशानुसार कायम करण्यात यावं. सातव्या वेतन आयोगानुसार दहा, वीस आणि तीस वर्षाची कालबद्ध पदोन्नती देण्यात यावी. यासह कर्मचाऱ्यांच्या मूलभूत मागण्यांसाठी सेवानिवृत्त कर्मचारी अनुसयाबाई जोगदंड, के के भारसाकळे, मनोहर गवारे, के के आंधळे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलं असून मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं संतप्त कर्मचारी सांगत आहेत.
आज दिनांक सहा एक दोन हजार पंचवीसपासून आम्ही धरणे आंदोलनाला बसलेलो होतो. आमच्या मागण्या आहेत की कर्मचाऱ्यांचा ज- जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, त्यांचे पाच महिन्याचा पेन्शन देण्यात यावा. जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेत त्यांच्या ज्या सेवानिवृत्तीच्या रकमा आहेत त्या देण्यात येत नाहीत, त्या तात्काळ देण्यात यावा. तर आमची तिसरी मागणी आहे की रोजंदारी कर्मचाऱ्याला जसे की त- तुम्ही चौदाचे सतराचे कर्मचारी परमनंट केले, त्या कर्मचाऱ्यालाही न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कायम करण्यात यावा. चौथी मागणी अशी आहे आमची की जे सेवानिवृत्त कर्मचारी झालेत त्यांच्या लाड कमिटी जे वारस हक्क आहे त्या वारसाला तात्काळ घेण्यात यावा. अशी पाचवी मागणी पाचवी मागणी अशी आहे आमची की जे सातवं वेतन आयोग लागू झाला, पहिली बारा आणि चोवीसची होती, तर आता दहा वीस तीस शासनाच्या नियमाने कालबद्ध पदोन्नती देण्यात यावी सफाई कामगाराला. आणि जे सफाई कामगार आहेत त्यांना मुकदम, वाहन चालक, जे स्वच्छता निरीक्षक, अ, शिपाई अशा कर्मचाऱ्याची पदोन्नती देण्यात यावी की जेणेकरून त्यांना कामाचा अनुभव बाहेरचे न भरता त्यांना एक चान्स देण्यात यावा, अशी आमची एक मागणी आहे. पुन्हा हेच आम्ही संप करतो, आंदोलन करतो, त्या संप काळातील तीन आणि सहा आणि सात असे आमचे अठरा दिवस आहेत. त्या अठरा दिवसामध्ये जे काही स सतरा आणि सोळा ऑफिसचे सतरा आहेत, आमचे सोळा दिवस आहेत, ते पगारी करून ते तात्काळ देण्यात यावं. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की जे मेडिकल रजा आहेत त्या मेडिकल असो, अर्जित रजा असो, त्यांचे बिलं बनलेत ते तात्काळ देण्यात यावा. अशा काही मागण्या आहेत आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही ह्या मागण्या सातत्याने करतो. जोपर्यंत आम्हाला आंदोलन करण्याचीच वेळ येते आणि आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पगार मिळत नाही.
पगार पेन्शन नसल्यामुळं बरेचसे कर्मचारी मरण पावले आहेत. इलाजापोटी कर्मचाऱ्यांच्या मुलाचा बी अंत होत आहे. आजच एक कर्मचाऱ्याचा मुलगा मिळाला, मरण पावला. त्याचं कारण आहे की पैसाच मिळत नाही ना. चार चार महिने सहा सहा महिने पगार जर होत नसेल, कर्मचाऱ्याच्या पाच महिने पगार बाकी होत्या, एक महिन्याची पगार झालेली आहे. मग आमची शासनाला अशी विनंती आहे की मग इतर मागण्या पूर्ण मान्य करून ज्या सफाई कामगार असून या सेवानिवृत्त कर्मचारी त्यांना इलाजाकरता आणि औषधाकरता पैसा नसतोय, त्यामुळं आमच्या चार पगारी आहेत त्या पेन्शन देण्यात यावा. जोपर्यंत देणार नाहीत, आतापर्यंत दखल घेतलीच नाही. एक दिवस बैठक लावली, फक्त देतो बोललेत, आणखीन आमच्याकडे आलेले नाही. म्हणून दखल न घेतल्यामुळं ना इलाजाने आमचं हे आंदोलन चालूच राहील. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाहीत, पेन्शन देणार नाहीत, तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील.
इकडं
बसलात तुम्ही?
आजचा चौथा दिवस आहे.
ऑफिसलाच बसलोत ना आमच्या आंदोलनामध्ये.
आम्ही पेन्शनदार आहे.
मग जाय मग जाय जाय घेऊन जाय लेकराला.
आम्हाला अनेक अधिकारी येऊन भेटला नाही, बोलत बी नाही.
हा, आणि साहेब लोक आले नाही, मग यायले बोलाय.
त्या बाईच्या काळामध्ये द- चार चार दोन दोन पगारी होत होत्या, पण ती बाई येळवर देत होती आम्हाला.
हो टाय.
त्या अधिकाऱ्यानं तर सहा पेन्शनी अशा रोखून घेतल्या. आता लोक नवाजीत होते की हे चांगला आला अधिकारी, चांगला आलाय, तुमचं चांगलं करीन, तुमचं भविष्य उघडीन, असे लोक जनता सरी म्हणत होती. पण हे अधिकाऱ्यानं तर सहा पगारी गाठल्या. आम्हाला पेन्शन नाही. आमचा सण आलाय जवळ, बा- बा- महिलाचा सक्रात तीळ सक तीळ सक्रात तर आली.
संक्रांती
माझ्या मुलाला तीन वर्ष झाले मरून शनी, त्याला अं, त्याच्या कुटुंबानं काय खायचं? अशी उपासमारीची आमची येळ आली. आम्ही उपाशी राहिलो का ना, गळ्यातलं ठेव ठेव खाल्लं आम्ही, पण येईन आमचे कोणतंही काम केलं नाही ना, आम्हाला एक रुपया सुद्धा दिलेला नाही. आणि आमच्या मुलाचा ऑर्डर बी सुद्धा निघाला नाही. कालपासून म्हणाले आज देणार आहेत, उद्या देणार आहेत.
काहीच नाही म्हणे इथं.
साहेबच नाहीत, गावालाच गेलेत, मुंबईलाच गेलेत.
काहीच नाही, काही नाही. काय खावा कोणी शावकर देईना.
दुकानदार सुद्धा आम्हाला कोणी उधार पाधार सुद्धा देईना झाले. कोणाला बीपी आहे, कोणाला शुगर आहे, गोळ्या लागायला आता, औषध गोळ्या लागायला आता, दवाखान्याची येळ आलेली आहे आमच्यावर. चोवीस चोवीस वर्ष, पंचवीस वर्ष नोकऱ्या केलेल्या आहेत आम्ही.
एक कर्मचारी रिटायर होऊन मेली, तिच्या हृदयाचे त्याला हेच विमलबाईचं म्हणा की शिंदे.
आ पैसा देत नाहीत येळेवर. आज आमच्या कामाट्याचा एक मुलगा वारलाय, तरी कोणता पैसा दिलेला नाही.
तुमच्याकडेच येतो मी, थांबा.
असं हे मेहरबान क- मेहरबानी करावं या साहेबांना की आम्हाला आमचा येळावर पगार करावा. एक तारखेच्या एक तारखेलाच का होईना पगार आम्हाला द्यावा.
मी महानगरपालिकामध्ये ड्युटी बी जर केली आणि मेलं बी तर आम्हाला पैसा इथं भेटत नाही. हा, आणि पैसा आला नाही म्हणतात. मग आमच्या लेकरा बाळानं काय खावा आणि आम्ही नोकऱ्या द्यायच्या म्हणल्यानं आम्ही असं बसल्यानं चार चार दिवस चार चार वर्षे ऑर्डर नाही, या बायाला पैसे नाही. आता आम्ही न्यू काय झालो रिटायर तीन महिने झाले आम्हाला. जे आमचे एक एक लाख रुपये द्यायचे होते ते एक एक लाख रुपये बी नाही दिले. कशाबद्दल नाही दिले? हा, का म्हणून नाही दिले? ते एवढंच आम्हाला बोलायचं समाज.